कोल्हापूर आणि या कोल्हापूरच्या मातीचा इतिहास फार वेगळा आहे. कोल्हापूरच्या मातीमध्ये कोल्हापूरच्या राजकारणाचा इतिहास फार वेगळा आहे, कारण हा इतिहास बंडखोरीचा आहे, हा इतिहास प्रवाहाविरुद्ध वेगळा निर्णय घेण्याचा आहे आणि हा घेतलेला निर्णय हा यशस्वीरित्या जिंकण्यापर्यंतचाच आहे. नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि लाईव्ह जनमतमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच 2024ची लोकसभा इलेक्शन पार पडली आणि यामध्ये कोल्हापूर लोकसभेतून शाहू महाराज हे निवडून आले. शाहू महाराज निवडून आल्यानंतर आणि कोल्हापूर लोकसभा निवडणूक झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये आता दुसरं वारं वाहू लागले, ते म्हणजे विधानसभेचं. आणि या विधानसभेच्या रिंगणामध्ये कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक चर्चेचा मतदारसंघ तो म्हणजे कोल्हापूर उत्तर मतदारसंघ. याचं कारण असं की 2009 नंतर स्प्लिटिंग नंतर निर्माण झालेला Vidhansabha मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर उत्तर आणि कोल्हापूर दक्षिण नेहमीच चर्चेत असणारे हे Vidhansabha मतदारसंघ. 2009ला याची निर्मिती झाली आणि पहिल्यांदाच शिवसेनेकडून राजेश क्षीरसागर हे या मतदारसंघातून जिंकून आले. त्यांनी आपल्या विजयाची सुरुवात केली आणि त्यानंतर 2014ला ते पुन्हा या Vidhansabha मतदारसंघामधून निवडून आले. पण 2019 साली हे हॅट्रिक करणारच अशा स्थितीत असतानाच त्यांचा पराभव केला तो म्हणजे चंद्रकांत जाधव यांनी. चंद्रकांत जाधव यांचा विचार केला तर चंद्रकांत जाधव हे पूर्वीचे भारतीय जनता पार्टी याच्या जवळचे मानले जातात आणि भारतीय जनता पार्टीमधूनच आणि शिवाजी पेठ असेल, मंगळवार पेठ असेल आणि फुटबॉलच्या या नगरीमध्ये फुटबॉलच्या क्लबला जवळ घेऊन आपल्या सामाजिक वारसा जपणारे चंद्रकांत जाधव याच फुटबॉल नगरीमध्ये आपला राजकीय गोल मारतील असं म्हटलं जात होतं. पण 2019ला झालं असं की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती होती आणि यामुळे त्यांना तिकीट मिळालं नाही. तिकीट मिळालं हे राजेश क्षीरसागर यांना आणि चंद्रकांत जाधव हे भाजपमधून न लढता त्यांनी काँग्रेसचा मार्ग स्वीकारला आणि ते काँग्रेसमधून तब्बल 15,000 मतफरकांनी निवडून आले आणि राजेश क्षीरसागर या मतदारसंघामध्ये पराभूत झाले. चंद्रकांत जाधव यांची कारकीर्द ही जवळपास 2 ते 2.5 वर्षाची होती. त्यांनी सामाजिक आणि इतर कामं ही प्रभावी केली, पण त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला आणि त्यानंतर पोटनिवडणूक झाली. मध्यंतरी बरेच कालावधी होऊन गेला आणि यामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हे ढवळून निघालं, कारण का 2019 मध्ये जनतेचा मॅन्डेट स्वीकारून आपलं सरकार न बनवता महाविकास आघाडी सरकार हे निर्माण झालं आणि महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांचे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे एकत्र आले आणि यामुळे त्यांचं सरकार आलं. मग यामध्ये कोल्हापूरमध्येही परिणाम झाला. कालांतराने त्यानंतर चंद्रकांत जाधव यांचा मृत्यू झाल्यानंतर पोटनिवडणूक लागली आणि या पोटनिवडणुकीमध्ये मग पुन्हा राजेश क्षीरसागर महाविकास आघाडीमध्ये असल्याने ते पुन्हा उभारतील असं म्हटलं जात होतं. पण विद्यमान आमदार वारल्यानंतर त्यांचा घरचाच उमेदवार दिला जाईल असं सांगितलं गेलं आणि त्यांच्या पत्नी जयश्री जाधव ह्या निवडणूक रिंगणात आल्या आणि यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टी यांनी आपला उमेदवार दिला. पूर्वी काँग्रेसमधून उभारलेले आणि पराभूत झालेले, पण त्यांनी तगडी झुंज दिली होती असे म्हणजे सत्यजित नाना कदम. आणि पोटनिवडणूक ही महाराष्ट्राच्या चर्चेचा विषय झाला, कारण यामध्ये शिवसेनेची मतं ही काँग्रेसला वळतील का असं म्हटलं जात होतं. आणि 2022चा हा पोटनिवडणुकीचा रिझल्ट लागला आणि 19,300 मतांनी जवळपास जयश्री जाधव ह्या निवडून आल्या. यामध्ये सिंपती होतीच, पण पहिल्यांदाच असं झालं होतं की शिवसेनेची मतं ही काँग्रेसला मिळाली होती आणि काँग्रेसचे आमदार यामुळे निवडून आल्या होत्या. पण ही निवडणूक अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी होती. म्हणजे एकंदरीत महाविकास आघाडीचा केलेला प्रयोग हा इथं यशस्वी झाला होता. आणि यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आणखीन एक मोठा भूकंप झाला आणि एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते भाजप सोबत गेले आणि याबरोबरच कोल्हापूर उत्तरचा चेहरा राजेश क्षीरसागर यांनी देखील एकनाथ शिंदे यांची साथ घेतली. एकंदरीत हे सर्व राजकारण सुरू असताना आता सध्याची परिस्थिती जर बघितली तर यामध्ये जी 2024ला विधानसभेची निवडणूक होईल त्यावेळेला महायुती आणि महाविकास आघाडी ही सध्या आहे अशाच पद्धतीने जर विचार केला तर या निवडणूक रिंगणात नेमके कोणते उमेदवार असतील? तर महाविकास आघाडीचा विचार केला तर महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार जयश्री जाधव या जरी निवडणूक रिंगणात नसतील असं म्हटलं जातं तरी त्यांचे चिरंजीव सत्यजित जाधव हे पुन्हा या निवडणूक रिंगणात असतील अशी चर्चा आहे. सत्यजित जाधव हे निवडणूक रिंगणात उतरले तर पुन्हा एकदा ते उद्योजकतेचा वारसा आणि यासोबत पेठांना एकत्र घेऊन ही निवडणूक लढवू शकतात. महाविकास आघाडीमध्ये राजवाड्यावर पुन्हा तिकीट जर मिळालंच तर मालोजी राजे किंवा मधुरिमा राजे याही निवडणूक रिंगणात असतील अशी चर्चा आहे. परंतु शाहू महाराज हे खासदार झाल्यामुळे पुन्हा त्यांना तिकीट मिळेल का या संदर्भात प्रश्नच आहे. यासोबतच लोकसभेच्या निवडणूक रिंगणामध्ये एक चर्चेचं नाव होतं ते म्हणजे चेतन नरके. चेतन नरके यांनी माघार घेऊन शाहू महाराजांना पाठिंबा दिला, पण हेच चेतन नरके हे कोल्हापूर शिवाजी पेठमध्ये राहणारे असून तेही या निवडणुकीसाठी प्रयत्न करतील का आणि त्यांना तिकीट मिळेल का हेही पाहावं लागेल. आणि या सर्वांमधून आणखीन एक चर्चेला नाव येतं ते म्हणजे कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी मोलाची मदत करणारे आणि ज्यांच्या प्रयत्नातून शाहू महाराज खासदार झाले ते म्हणजे सतेज पाटील. कारण का सतेज पाटील हे विधान परिषदेवर आमदार आहेत आणि सध्याची परिस्थिती बघता विधान परिषदेपेक्षा ते आपले राजकीय भविष्य आणि महाराष्ट्राच्या राजकारणात वजन वाढवण्यासाठी विधानसभेचा मतदारसंघातूनच निवडणूक लढतील असं म्हटलं जातं आणि त्यांच्यासाठी विधानसभा मतदारसंघ हा कोल्हापूर उत्तर हाच असेल. ते जर निवडणूक रिंगणात असतील तर पुन्हा ही निवडणूक हाय व्होल्टेजच होईल असं म्हणावं लागेल. आणि याला विरोध म्हणून महायुतीकडून चर्चा जी आहे किंवा त्यांना चेहरा जो मानला जातो तो पुन्हा एकदा राजेश क्षीरसागर. एकंदरीत महाविकास आघाडी आणि त्यांच्या विरोधात राजेश क्षीरसागर असतील तर ही निवडणूक हाय व्होल्टेजच होणार असे म्हणावे लागेल. कारण राजेश क्षीरसागर या अगोदर 2 वेळेला या विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राहिलेले आहेत. आमदार म्हणून त्यांची कारकीर्द ही चांगली आहेच, पण 2019ला फटका बसल्यानंतर राजेश क्षीरसागर हे बॅकफूटवर गेले होते. पण त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेल्यानंतर नियोजन समितीचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम आणि यासोबत धडाडीचे घेतलेले निर्णय, आमदार नसतानाही त्यांनी कोल्हापूर विकास निधीमध्ये बराच निधी खेचून आणला आणि कोल्हापूर उत्तरमध्ये केलेली कामे यामुळे त्यांची उमेदवारी ही प्रभावी मानली जाते. पण एकंदरीत तिन्ही निवडणुकीत यामध्ये 2019 पोटनिवडणूक आणि शाहू महाराजांची जी खासदारकी आहे यामध्ये 15 ते 20 हजार मताधिक्य महायुतीला कमी पडलेलं दिसून येतं. राजेश क्षीरसागर नंतर महायुतीकडून आणखीन एक नाव चर्चेत येतं, ते म्हणजेच नुकताच वाढदिवस झालेला आणि कोल्हापूरमध्ये युथ आयकॉन म्हणून ज्यांची ओळख आहे. कारण का या वाढदिवसादिनी आणि या अगोदरही त्यांचे फ्लेक्स हे कोल्हापूर शहरामध्ये गल्ली कोपऱ्यापासून बऱ्याच चौका चौकामध्ये लागले होते. आणि आणखीन एक चर्चेला उधाण आलं होतं ते म्हणजे कृष्णराज महाडिक हे कोल्हापूर उत्तर विधानसभा निवडणूक रिंगणात असतील आणि त्यांची चर्चा सुरू झाली. यासोबतच भारतीय जनता पार्टीकडून गत 2022 साली पोटनिवडणुकीला उभे असलेले सत्यजित नाना कदम हेही निवडणूक रिंगणात असतील असं म्हटलं जातं. आणि यासोबतच भारतीय जनता पार्टीतील आणखीन काही तगडे चेहरे यामध्ये महेश जाधव जे देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि माजी जिल्हा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केले यांचंही नाव चर्चेत आहेच. याबरोबरच राहुल चिकोडे जे कोल्हापूर भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आणि आता सध्याच्या संघटना बांधणीमध्ये ज्यांचं यशस्वी काम आहे, 1997 पासून पक्षाशी एकनिष्ठ असलेले आणि चंद्रकांत दादा पाटील यांचे अत्यंत विश्वासू असे राहुल चिकोडे यांचंही नाव या ठिकाणी लोकांमधून चर्चेत आलेलं दिसून येतं. एकंदरीत काय, उत्तरच्या निवडणुकीमध्ये तगडे उमेदवार असतील. महायुती आणि महाविकास आघाडीकडून मोर्चे बांधणी सुरू आहेच. एकेका मतावर कुठं मतदान जास्त मिळेल आणि कमी मिळेल याच्यावर विचार विनिमय सुरू आहेच. 3 महिन्याचा कालखंड आहे आणि यामध्ये ही मोर्चे बांधणी बांधून हा पुढला आमदार निवडले जातील आणि याच आमदारावर कोल्हापूरचं राजकारण ही ठरलं जाईल हे मात्र नक्की.
तर तुम्हाला काय वाटतं की कोल्हापूर उत्तरची ही जी निवडणूक आहे ही हाय व्होल्टेज घडेल का? आणि दुसरं म्हणजे 3 महिने अजून निवडणुकीला अवकाश असतानाही याची चर्चा सुरू झाली आणि यामधून कोण उमेदवार असतील? जर महाविकास आघाडी आणि महायुती आहे अशीच जर राहिली तर त्यामधून नेमके कोण उमेदवार असतील आणि जर हे पक्ष पुन्हा वेगळे निवडणूक रिंगणात उतरले तर यामध्ये अजून काय ट्विस्ट येईल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील Vidhansabha आणि त्याचं मतदारसंघनिहाय आपण विश्लेषण यापुढं या व्हिडिओ संदर्भात करणार आहोतच. त्या संदर्भात आमच्याशी जोडलेले राहा. चॅनेलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्याशी जोडले राहा. तुर्तास धन्यवाद.